कोपरगाव नगर वतीनं शहरवासियांना गाळमिश्रीत पाणीपुरवठा केला जात असून यामुळे कोपरगाव शहरवासियांचं आरोग्य धोक्यात आलंय सध्या कोपरगाव शहरात नगर वतीनं दहा ते बारा दिवसाआड पाणीपुरवठा क्लि दहा बारा दिवसातून एकदाच पाणी आणि तेही गढूळ त्यामुळे कोपरगावची जनता पूर्णत वाईतागल आहे गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरातील खडकी समतानगर निवारा सुभाषनगर संजय नगर इंदिरानगर गांधीनगर लक्ष्मीनगर करमवीर नगर, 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 लक्ष्मी नगर, नगर आयशा कॉलनी हनुमान नगर असे अनेक भागामध्ये दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी असताना पालिका प्रशासन मात्र याकडे डोळे झाक करत असल्याचं चित्र आहे जलशुद्धीकरणाच्या नावाखाली सर्वसामान्यांनी कररूपी दिलेले लाखो रुपये खर्च केले जात असताना नागरिकांना शुद्ध पाणी का मिळत नाहीये असा प्रश्न उपस्थित होत आहे दरम्यान या दूषित आणि गाळमिश्रित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असून यासंदर्भात पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांची भेट होऊ शकली नाही आता या सर्व परिस्थितीवर पालिका प्रशासन काय निर्णय घेतं आणि कोपरगाव वासियांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे शहरातील काही त्रस्त नागरिकांनी आपल्या भावना वेळी व्यक्त केल्या पाणी okay. एकदम घाणी राहिलं हिरवा पाणी येते आज म्हणजे अकरा तेरा पोट दुखू राहिले राहिले रा आमचं मान्य कामान पाणी स्वच्छ पाहिजे आठ दिवसाला हे पाणी ते पितील आता तरी थोडं बरं आहे मागचं पाणी तर निस्त गटर काम आहे पोरांचं नाही मी हनुमान नगर कोपरगावमध्ये राहतो आमच्या भागामध्ये कोपरगाव शहरामध्ये पंधरा साल पाणी त्याच्यामध्ये बी पाणी खूप खराब येत आहे पाणी खराबते म्हणून आम्हाला रोज जार घ्यावं लागतोय रोज जार घ्यावं लागते लागतोय पण ते परत नाही आम्हाला आणि एवढं पाणी खराब येत आहे की आम्हाला मेडिकलमधून रोज ड्रॉप आणून पाण्यामध्ये टाकावं लागतोय तेव्हा ते पाणी एवढंच होतं त्या त्यासारखं आमचं एवढी मागणी आम्हाला फिल्टर पाणी द्यावं नगरपालिकेने आणि पाणी जर येऊ आणि आम्हाला चार दिवसाला पाच दिवसाला पहिले पाणी होतं तसं तसं ध्यान द्यावं हॅलो माझं नाव विलास भालेराव इथं पाणी पंधरा दिवस आड आहे तर पाणी पंधरा दिवस आडमुळं गदूळ पाणी येतंय आमची प्यायची हाल आहे आणि पाणी वापरायला पण भेटत नाही लांब लांब पळावं लागतंय पाणी खराब येत असल्यामुळे काय अडचण येते अडचण बाकी काही नाही त्याच्यात खूप माती येते बस एवढी अडचण आरोग्याला धोका आहे आणि काय मागणी तुमची स्वच्छ पाणी भेटावं बस एवढच अपेक्षा आहे कोपरगाव नगर परिषदेमध्ये सध्या प्रशासक राज असून लोकप्रतिनिधी नसल्यानं आता तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव